गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. दीपावलीच्या पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आलोय आता शेतामध्ये. हे बघा केळीचा नांगर. गावाला आहे आपण. शेतामध्ये केळीची झाडं लावलेत. त्याला केळी आलेत बघा, 2 3, इकडं 2 आहेत, 5, आणि इकडं 2 आहेत, 7. भरपूर केळीची झाडं लावलेत. तर मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आपण आपल्या शेतामध्ये कोणती कोणती झाडे बघूयात. मित्रांनो हे बघा, आपण शेतामध्ये बिजली लावलेली आहे. बघू शकता आपल्या शेतामध्ये बिजलीचे रोप लावलेलं आहे. कालच लागवड झालेली आहे आणि वरती झेंडूचं लागवड चालू आहे. हे बघा, इथं पण बिजलीच लावलेली आहे. हे बघा, पूर्ण पूर्ण बिजली. या साईडला पण पूर्ण बिजली लावली. आणि बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपल्या या वरच्या शेतामध्ये झेंडूची रोपं लावलेली आहेत. हे बघा, हे झेंडूची रोपं बघू शकता तुम्ही. आत्ताच झेंडूची रोपं लावलं, इकडं लावायचं काम चालू आहे. हे बघा, हे आंब्याची झाडं, चिकूची झाडं, नारळाची झाडं, चिंचेची झाडं, लिंबोणीचं झाड, पेरूचे 3 झाडं आहेत. बघू शकता तुम्ही. हे बघा पेरू आलेत. हे पेरू, भरपूर पेरूची रोपं लावले, त्यातले 3 मोठे झालेत. इथे एक आहे, दारामध्ये एक आहे आणि हे एक आहे. तिन्ही झाडांना पेरू खूप आलेत. मित्रांनो, आपल्या गावाला आल्यावर कमीत कमी प्रत्येक वेळेस आल्यानंतर कमीत कमी एक झाड लावा. हे आपण झाड आहे ना, पेरूचं झाड लाल म्हणून लावलं होतं, ते पण लाल पेरूच्या बीपासून रोपटं तयार केलं होतं. तर ते झाड सफेद पेरू येतो त्याला. आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की 3 वर्षात म्हणजे फळ द्यायला चालू झाले. 3 वर्षामध्ये, 3 वर्षात एका बीपासून तर एका रोपापर्यंत तर एका झाडापर्यंत याची उंची बघू शकता तुम्ही. हे चिकूचं झाड आहे आपलं. ह्याच्या 2-3 वर्षानंतर हे झाड तयार केले रोपटं. तर हे बघा किती मोठं झालं आहे. आणि हे मी स्वतः हाताने रोप तयार करून लावलेलं आहे. त्याचं झाड किती मोठं झालं आहे बघू शकता तुम्ही. हे बघा खोड त्याचं. आणि हे आंब्याची झाडं लावलेत. हे बघा, हे नारळाचं झाड, इकडे एक नारळाचं झाड मोठं.
हे माझ्या वडिलांनी आंब्याचं झाड पुढं लावलेलं आणि हे चिकूचं झाड पण वडिलांनी लावलंय. त्यांच्या आठवणी सदैव आपल्या स्मरणात राहतील. बघू शकता इकडे पेरूचं झाड आहे, त्या पेरूला भरपूर पेरू आलेत. मित्रांनो, गावाला आल्यावर काही ना काही खायला लागतंच, त्यामुळं कुठलीही फळाची झाडं लावले तरी चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, बघू शकता इकडं झेंडूची लागवड चालू आहे. दोघं जण झेंडू लावायचं काम करतात. हे बघा, इथून झेंडू लावून झालेला आहे, इकडे लावायचं काम चाललंय. अजून 2 लाईनी राहिल्यात. हे केळीची झाडं इकडे पण आहेत. इथे सीताफळीचं झाड लावलंय आपण, गोल्डन सीताफळ. बघू शकता तुम्ही, आपण त्या सीताफळीच्या झाडाचं फळ काढणार आहोत. हे बघा, हे फळ गोल्डन सीताफळ आहे. कसं आहे क्वालिटी बघा. हे झाड आपण 3 वर्षापूर्वी लावलेलं झाड आता फळ द्यायला चालू झालं आहे. त्याचं खोड बघू शकता. आणि हे बदामाचं झाड बघू शकता, बदामाचं झाड पण ते पण छोटं होतं, मोठं झालं आता भरपूर. आता याची कटिंग करून घेऊयात आपण. मित्रांनो, हे बघा गोल्डन सीताफळ, 2 फळं आले होती, ते आपण काढलेले आहेत. आता परिपक्व झालेले आहे, त्यामुळे ते पिकत 2 दिवसात पिकतील कदाचित. तर मित्रांनो, पुढं दाखवतो मला. हे बघा झाडं, पपईची झाडं आहेत. पपईची पण झाडं भरपूर आहेत. 3-4 पपईची झाडं आहेत. हे नारळाची 2 झाडं, आंब्याची 10 झाडं आहेत जवळजवळ, चिंचेची 2 झाडं, लिंबुनीची 2 झाडं आणि आपल्याकडं कढीपत्ता पण आहे बघा. हा कढीपत्ता, चिंचेचं झाड बघा मोठं, जांभळीची 2 झाडं आहेत. हे बघा, हे एक जांभळीचं झाड, तिकडे खाली एक झाड झालंय जांभळीचं. हे पपईचं झाड बघा, इथं पपईचं झाड, सीताफळ भरपूर आहेत. हे केळीची झाडं आणि हे दारापुढचं एक आंब्याचं 2 मोठी झाडं. हे पेरूचं झाड बघा, पेरू किती आले, भरपूर पेरू आहेत. ते दारातलं पेरूचं झाड, हे आपल्या दारातले सगळे झाडे आहेत, बघू शकता.
अहो अर्जंट आहे का?
हे आपलं घर बघू शकता तुम्ही. आपल्या घरापासून सगळे जवळजवळ झाड आहेत, त्यामुळं हे घर आपलं, शेत पण आपल्या जवळच आहे. एक शेत वरती डोंगरावरती आहे तिकडे. हे आपलं पेरूचं झाड बघा, दारात भरपूर पेरू आलेत, बघू शकता पेरू किती. हे बघा पेरू, या मित्रांनो पेरू खायला. हे बघा पेरू किती आलेत.
पक्ष्यांनी खाल्लेले पेरू पिकलेले.